काल बड्डे झालाय शिवचा आणि आज शिव <laughs> फुगे फोडते. अयो.
बस, happy birthday everybody, happy birthday.
काहीच नव्हतं झालं मग का रुसून बसला तर? काहीच नव्हतं झालं तर जेवायला का नव्हता आला मग? जेवायला का नव्हता आला तू? तुझ्यामुळं मला जेवण गेलं नाही.
10 पाव खाल्लं का मम्मी?
आता भूक हा दा.
मग मी मोजले ना, 2 लाद्या घेतल्या मी.
तुम्ही काय माझ्या ताटात पाहत होते का?
मग हिशोब करला तर मग किती लाद्या आणल्या पुरत्या का नाही पाहिलं तर 10 लाद्या खाल्या आणि म्हणे मम्मीला.
ना 10 लाद्या. आता शेवटचे फक्त 4 फुगे राहिले. लय फास्ट फोडले. शेवटचा एक राहिला, खतम.
खतम, संपलं, झाला बड्डे, हॅपी बर्थडे.
आता सगळं हे कचरा टाकून द्यायला. काल बर्थडे बॉयचा बर्थडे झालाय, आता बर्थडे बॉय साफसफाई. बाबू डायरेक्ट बाहेर काय काम करतो का मग? लेकराला एकट्यालाच काम करावं लागलं.
पापी आवडते.
आवडते.
आई
ते काय त्याच्यात? जेसीबी त्याच्यात, जेसीबी त्याच्यामध्ये.
सोनूची.
जेसीबी खाल्ला शिव.
नाही, पोटात ते पोटात.
पोटात गेला जेसीबी.
हा, पोटात लिहिते.
पोटात गांग गांग गागन असं हं, करीन पोटात आता मग.
लय येडे बाई जेसीबीच्या,
बाकी ही सोन्याची.
जेसीबी साठी एवढा येडा नसावा.
पापी होते शेती शेती.
हा, त्याच्यात आहे का जेसीबी?
हा, शेती शेती.
जेसीबी सुद्धा खाल्ला शिवनी. एवढा शिवला आवडतो जेसीबी.
फक्त जेसीबी.
फक्त जेसीबी.
फक्त जेसीबी लवर आहे.
फाली येणार.
दादा आल्या.
नाही, फाली आता.
फायर ट्रक.
कधी येते फायर ट्रक?
आता.
आता येते, पण कशासाठी येते फायर ट्रक? काय काम राहतं तिचं?
आम्हाला टीव्हीत दिसली. टीव्हीत.
माती माती काढते का ती?
नाही, शी करते शी.
मग शी.
काय भिजवती? आग भिजवती? कुठली?
येते.
गंध पोरग आहे का ते? काय काळे जाय, काळे काका चावली पडली काय का डोने काकाची पडली?
हा ये बाय, 2 चमचे निघाले बाय बरं.
पप्पा, हात हात का ना.
पप्पाने तुला काही पण शिकवलं. कपड्याला तोंड पुसा आणि हात पुसा.
घेऊन.
टॉवेल आहे ना आपल्या पोटात गेले.
तोंड कोठे पुसू?
टॉवेलला पुस. तर आत्ता वाजले रात्रीचे 9:30, 10 वाजत आले असं आणि इथे मी इडली बनवण्यासाठी डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते, उडदाची डाळ आणि तांदूळ. तर हे मला आता बारीक करायचं आहे, सकाळी इडली बनवायची म्हणून. तर हे तांदळातलं पाणी मी काढून टाकलं आहे आणि हे पाणी जे आहे ते मी वापरणार आहे डाळ वाटण्यासाठी. हेडफोन याच्यात का ठेवले?
मामा घेणार.
काय ते मॅगी?
नाही.
काय?
खाना खाना.
खाना आहे?
हा.
कसला खाना?
मामा गाणं खायला ठेवले.
हा.
मामा खान काना खायला खेळे.
काहीच कळालं नाही. शिवची भाषा कळतच नाही मला. Which language you speak?
एवढं.
ए बता, <laughs> लय भारी बघ ग.
पाणी टाकायला केलं.
पाणी टाकायला केलं असं. ज्यूस प्यायचा आहे?
दूध नाही म्हणून.
मग काय बनवलं मम्माने?
मामा शाई नाही, दुडू.
हे दूध आहे का?
हा, दुडू टाकी शेत.
दूध टाकलं याच्यात?
हा.
तुला प्यायचे का दूध?
हम्म.
बर.
शी शी I E C C C.
ती खुर्ची नेऊन ठेव तिकडं. काम नुसतं वाढवितोय, नुसतं काम वाढवितो. काय नाही पाहू, ती खुर्ची नेऊन ठेव तिकडं. तर इथे मी डाळ आणि तांदूळ आता बारीक करून घेतले, निम्मा निम्मा ठेवलं यामध्ये. तर आता हे झाकून मी ठेवणार आहे रात्रभर आणि उद्या सकाळी याची इडली करणार आहे.
तर इथे आले आमचं पार्सल मसाल्यांचं. शिवला तर इतकी घाई झाली आहे. जेव्हापासून शिवच्या पप्पांनी पार्सल आणले तेव्हापासून शिव म्हणते ओपन कर, ओपन कर. यात काय निघणार शिव? मसाले.
हा.
तू खाणार आहे?
हा.
काय काय येत?
मसाले.
मसाले.
ई खायला, ई खायला.
हे खायला.
हा.
शिवची भाषा इतकी छान आहे. हा.
मम्मी, मामा.
ओ ओ ओ.
जे हो खा, खाणार खाणार खा.
चला आपण ओपन करू. ए, तूच येडा आहे. मम्माच्या अंगावर फेकलं ना? तू येडा आहे मग.
नाही मामा, मला जाती.
तर इथे आम्ही पार्सल ओपन करत होतो शिव आणि मी. तर शिवच्या पप्पांनी मसाल्याचं पार्सल मागवलेलं होतं. त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे मसाले आहे ते केमिकल फ्री आहे आणि त्यामुळे त्यांनी मसाले मागवले होते. हे मसाले हम्पी ब्रँडचे आहे आणि काय माहिती आता आपण काय बनवताना पाहिलं जात नाही <laughs> बॅकग्राऊंडला कशा असतात, खरोखर केमिकल फ्री असतं का नाही, पण त्याची चव, जी मसाल्यांची चव आहे ती छान आहे. आणि त्यातल्या त्यात जे हम्पी ब्रँडचं जे मध आहे ते खूप म्हणजे मला छान वाटलं, कारण की मला कधी पण पित्ताचा त्रास झाला ना तर ह्या मधाने मला थोडासा फरक वाटतो. म्हणजे जेव्हा हे मध खाते तेव्हा पित्ताचा त्रास मला कमी वाटतो. त्यामुळे मी स्पेशल मध ह्या ब्रँडचं मागवायला लागते. आणि मसाल्याच्या प्राईजमध्ये एवढी काही फरक नाही, पण छान पण मसाले आहे.
पका.
मामा,
यात मागवले.
मामा, काय?
हा, हळदी.
तर हळदी आणि लाल तिखट आणि मध मागवलेलं होतं आणि मोहरी. आणि शिवना इतकं गडबड गोंधळ करतो आणि कधी कधी मी काही काही गोष्टी विसरून जाते त्याच्या आवाजामध्ये.
तर आता रात्र खूप झाली, आता आम्ही झोपणार आहे. शिव मी मस्त झोपणार. त्याच्यात काहीच नको घेऊ तू ना, झोपायला चल. पप्पान लाईट पण बंद केली आता. हे पोराचे खटपट.
तर इथे आता आम्ही आलो होतो कालभैरवाच्या मंदिरात जांबेमध्ये, तालुका मुळशी. आणि इथे जत्रा होती कालभैरवाची कालाष्टमीला, म्हणजे 1 तारखेला, 1 मेला. तर खूप छान वातावरण होतं इथे आणि भंडारा पण होता.
किती वाजते काकी?
वाजते शिव, फटाकडे वाजतात. भीती वाटली का तुला?
तर हे कालभैरवाचं मंदिर आहे आणि खूप छान डेकोरेशन केलेलं होतं आणि खूप छान म्हणजे प्रसन्न वातावरण होतं. आणि मला म्हणजे अशा वातावरणात यायला खूप आवडतं, कारण की इथं असे वेगळेच व्हायब्रेशन असतात, खूप पॉझिटिव्ह वाटतं असं अशा ठिकाणी आल्यावरती. तर इथे दर्शन वगैरे घेतलं आम्ही, मी, शिव आणि माझ्या मोठ्या जाऊबाई आणि त्यांचे दोन मुलं आम्ही आलो होतो.
माऊ, शिव इकडे बाळा.
सर्वांना जे काही ग्रामस्थांच्या वतीनं अन्नदान दिलं जातं, अन्नदान या ठिकाणी आता चालू होत आहे. तरी सर्व तरुण कार्यकर्त्यांना विनंती, जसं आपण पांडुरंगाच्या त्या मंदिराच्या प्रांगणामध्ये 5 दिवस सर्वांनी तन मन धनाने अत्यंत आपण सर्वजण घेत आहोत, तरी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आणि महिला आणि लहान मुलं आपण ताबडतोब अन्नप्रसादासाठी बसून घ्या. हा भैरवनाथाच्या भंडाऱ्याचा प्रसाद आहे. कोणीही पाहुणे मंडळी ग्राम
सर्दी झाली, ताप आलेला आहे. आणि ते शिव इतका समजदार आहे, त्याला कळतं मम्मी आजारी. शिवने खूप छान ड्रेस घातले आज बरं का. शान पिल्लू आहे, छान पिल्लू आहे. तर मी ॲमेझॉनवरून काही ड्रेस वगैरे मागवले होते, तर ते मी तुम्हाला दाखवते. आणि ॲमेझॉनवरती आता सध्या सेल चालू आहे 2 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत. Amazon Great Summer Sale is live till 7th May. Get minimum 50% to 80% off on 1500 plus top brand and deals on the 3 lakh style. तर चला, तर तुम्हाला मी कोणते कोणते प्रॉडक्ट घेतले ते दाखवते. तर हा ग्रे कलरचा कुर्ती मी ऑर्डर केली होती आणि याचा कपडा छान आहे. याच्यावरती व्हाईट कलरची दोऱ्याची बॉर्डर आहे आणि बॉर्डरची क्वालिटी पण खूप छान आहे आणि कपडा पण खूप छान आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि सध्या सेल पण चालू आहे, तर सेलमध्ये पण तुम्हाला ऑफ मिळेल. तर चला, मी तुम्हाला दुसरं प्रॉडक्ट दाखवते. तर मी कुर्ती सेट मागवला होता, पॅन्ट, ओढणी आणि कुर्तीज. तर हा बैंगनी कलरचा होता, तर त्यावरची ही पॅन्ट आहे आणि हे कुर्तीज आहे. यावरती गोल्डन कलरचं वर्क आहे आणि कलर खूप छान होता, पण कपडा ठीकठाक आहे, म्हणजे एवढा जास्त क्वालिटीचा आहे की नाही माहीत नाही आणि डाऊन पण नाही, सेमी आहे. तर ओढणी पण छान होती, पण जो टॉप होता ना त्याचं थोडासा कपडा हे वाटला. आणि ही जी आहे आता सध्या सिगारेट पॅन्टची खूप ट्रेंड चालू आहे, तर मी मागवली होती, पण ती जरा XL मापाची आली, त्यामुळे मी ते आता रिटर्न करून माझ्या मापाची ऑर्डर करणार आहे. आणि बऱ्याचदा हा जो मी टॉप घातलेला असतो ना त्याची बऱ्याचदा लिंक मागितली जाते. तर एका ताईंनी मागच्या व्हिडिओत मागितली होती, तर याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि मिस्टरांना जीन्स ऑर्डर केली होती, तर या सगळ्या प्रॉडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.